मोहोळ मतदारसंघावर सलग तीस वर्षे वर्चस्व राखणारे माजी आमदार राजन पाटील यांना त्यांच्या पक्षनिष्ठेची कदर करत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी न्याय दिला आहे. मोहोळमध्ये नुकत्याच झालेल्या जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलेल्या शब्दानुसार राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेल्या राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी राजन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे पाटील यांना पक्षनिष्ठेचे बक्षीस मिळाल्याचे मानले जात आहे. राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी राजन पाटील यांच्या नियुक्तीचे परिपत्रक आजच जाहीर झाले आहे. आजपासून पुढील तीन वर्षांपर्यंत अथवा पुढील शासन निर्णय होईपर्यंत राजन पाटील हे राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राहणार आहेत. राजन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंत मोहोळ मतदारसंघातून निवडून आले आहेत. पहिली निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढवून निवडून आले होते. ते शरद पवार यांचे एकनिष्ठ म्हणून त्यांची ओळख होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर राजन पाटील यांनी शरद पवारांना साथ देत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या दोन्ही निवडणुका त्यांनी घड्याळ चिन्हावर लढवल्या आणि जिंकल्या. मात्र पाटील यांच्या ऐन उमेदीच्या काळात दोन हजार चारच्या पुनर्रचनेत मोहोळ मतदारसंघ राखीव झाला. त्यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला. मात्र स्वतःची आमदारकी हुकली तरी त्यांनी पक्षावरील निष्ठा ढळू दिली नाही. त्यामुळे मतदारसंघ राखीव झाल्यानंतरही राजन पाटील यांनी मोहोळवर आपले वर्चस्व कायम राखले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसला हक्काचा आमदार देणारे राजन पाटील यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून गेल्या काही वर्षांपासून होत होती. मात्र त्यांना सत्तेच्या राजकारणात संधी मिळत नव्हती. त्यामुळे समर्थकांमध्ये काहीशी नाराजीची भावना होती. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या यादीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजन पाटील यांना संधी मिळावी अशी मागणी नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यापुढे समर्थकांकडून करण्यात आली होती. त्याच यात्रेत बोलताना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राजन पाटील यांना लवकरच योग्य ठिकाणी संधी देण्यात येईल असे सांगितले होते. मोहोळमधील सभेनंतर आठवडाभरातच राजन पाटील यांची राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून विशेषतः अजित पवार यांच्याकडून राजन पाटील यांच्या पक्षनिष्ठेचे दखल घेत त्यांचा योग्य तो सन्मान करण्याचे काम पक्षाकडून करण्यात आले आहे. त्यामुळे तुळजाराम धोत्रे यांनी जोरदार जल्लोष केला.